आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे आपल्याला काही शारीरिक व मानसिक आजार होतात. यावर आपण शारीरिक आजारांवर उपचार करतो, मात्र शरीरासोबत मनाचाही विचार केला पाहिजे, कारण मनाचा प्रभाव शरीरावर होत असतो. यात चिंता, नैराश्य, ओ सी डी व मानसिक तणावांचा समावेश होतो. यावर प्रभावी उपाय म्हणजे ओम माईंड केअर येथे अनुभवी समुपदेशक डॉक्टर ओम बेडेकर हे आधुनिक उपचार पद्धतीच्या माध्यमातून तुमच्या जीवनात पुन्हा सकारात्मकता फुलवतात. चिंता, नैराश्य किंवा नात्यांमधील दुरावा असो, यावर ही एक विश्वासाची जागा आहे. त्यांची ब्रीफ सायकोलॉजिक थेरपी, यात सुमारे पाच सेशनमध्ये थेरपी दिली जाते. यामुळे खूप फरक पडतो. या सेवेचा लाभ विद्यार्थी, कर्मचारी, डॉक्टर, व्यावसायिक, I T कर्मचारी हे घेऊ शकतात. यासाठी ओम माइंड केअरला भेट द्यावी किंवा संपर्क करावा nine eight one one seven two one nine six three.
न नमस्कार, मी डॉक्टर ओम बेडेकर, सायकॅट्रिस्ट आणि सायकोथेरपिस्ट, ओम माइंड केअर बालेवाडी इथे कार्यरत आहे. आम्ही चिंता म्हणजे अँझायटी, नैराश्य म्हणजे depression, O C D, schizophrenia आणि मानसिक तणावामुळे होणारे जे आजार आहेत वेगवेगळे, त्या सर्वांवरती उपचार करतो आणि हा उपचार कमीत कमी नंबर ऑफ सेशन्समध्ये करतो, जसं फाईव्ह सेशन्स ऑर लेस. आज ही रिक्वायरमेंट ह्या सर्व्हिसची याच्यामुळे आहे की सगळ्यांना, विद्यार्थी असो, कर्मचारी असो, बॉस असो, एम्प्लॉयर असो, कोणी असो, सर्वांना इकॉनॉमिक कारणामुळे आणि वेगवेगळ्या कारणांमुळे ताण वाढत आहे आणि ताण वाढल्यामुळे, ताणतणावामुळे वेगवेगळे शारीरिक आणि मानसिक आजार होतात. बऱ्याच वेळा ते शारीरिक आजाराचं बेसिक पण मनामध्ये असतं. आमचा यू एस पी असा आहे की आमचं बेंच मार्किंग जे आहे की माणूस कधी बरा झाला तर तो मायनसपासून झिरोवर नसून प्लसमध्ये यायला पाहिजे त्याची फंक्शनॅलिटी. हा आमचा एक पार्ट आहे. दुसरी यू एस पी अशी आहे की नंबर ऑफ सेशन्स आम्ही कमीत कमी ठेवतो. तिसरी यू एस पी अशी आहे की डबल रोल आहे. सायकॅट्रिस्ट म्हणजे मेडिकल पण माहिती आहे आणि सायकोथेरपी पण प्रवीण आहे, त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टीचा डबल रोल आहे.